Good evening friend. पुन्हा एकदा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. काल अलीकडेच मी आपणास इन आणि इंटू केव्हा, कुठे, कसा वापरावा याविषयी माहिती दिलेली आहे. आज देखील आपल्या सर्वांसाठी, म्हणजे इयत्ता पहिली तर बारावी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी, स्पर्धा परीक्षेची तयारी जे विद्यार्थी करत आहेत त्या सर्वांसाठी आज पुन्हा चार प्रिपोजिशन्स मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्रो, एक गोष्ट लक्षात घ्या, माझ्याकडून चूक केव्हा होते, तुमच्याकडून चूक केव्हा होते, काही गोष्टी आपल्याला माहीत असतात पण त्या गोष्टींचे ॲक्युरेट रूल्स आणि रेग्युलेशन आपल्याला माहीत नसल्यामुळे आपलं उत्तर चुकतं. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, english स्पोकनमध्ये, रायटिंगमध्ये किंवा कम्युनिकेशनमध्ये आपण जेव्हा वेगवेगळ्या प्रिपोजिशन्सचा उपयोग करतो, वापर करतो, तर यदा कदाचित आपल्या सर्वांकडून चुका होऊ शकतात. कारण की प्रिपोजिशन हा टॉपिक बघायला जितका सोपा आहे पण तो अभ्यास करत असताना बऱ्याचशा अडचणी येतात. मग त्या अडचणींवर जर मात करायची असेल, त्या अडचणी, त्या समस्या कमी करायच्या असतील तर आपल्याला प्रिपोजिशन कुठे, कसे, कोणत्या अर्थाने वापरतात याविषयी नियमावली माहीत असली तर आपल्याकडनं चुका होणार नाही. तर पुन्हा आपल्या सर्वांसाठी आज मी <clears throat> With हे प्रिपोजिशन आणि त्याच्यासोबत दुसरे तीन प्रिपोजिशन घेऊन आलेलो आहे. तर आज मी सुरुवातीला तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे की With केव्हा वापरतात. याला With म्हणू नका, With काय म्हणणार, With. हे With केव्हा वापरणार लक्षात घ्या. या विथचा उपयोग वेगवेगळ्या अर्थांसाठी, वेगवेगळ्या अर्थांसाठी वाक्यांमध्ये त्याचा उपयोग केला जातो. एखादी निर्जीव वस्तू असेल, लक्षात घ्या बरं का, एखादी निर्जीव वस्तू असेल आणि त्या निर्जीव वस्तूच्या मदतीने जर आपण एखादी कृती करत असतो तेव्हा With वापरतात. लक्षात घ्या, एखाद्या निर्जीव वस्तूच्या साहाय्याने, मग ते एखादं हत्यार असू शकतं, एखादं उपकरण असू शकतं, मग त्या हत्याराच्या मदतीने, त्या वस्तूच्या साहाय्याने, ती वस्तू निर्जीव असते, मग त्या वस्तूच्या साहाय्याने आपण जेव्हा कृती करतो का, तर त्या कृती करत असताना त्या वाक्यामध्ये विथचा उपयोग होतो. लक्षात घ्या, काही वाक्य घेत आहे मी, लक्षात घ्या. पहिलं वाक्य आहे they writes they writes with a pen. They writes with a pen, full stop. लक्षात घ्या, हे वाक्य वाचल्यानंतर आपलं लक्षात येईल, they writes with a pen, त्यांनी पेनाने लिहिलं, सॉरी ते पेनाने लिहितात, लिहिलं नाही, ते पेनाने लिहितात. मग ते पत्र लिहित असतील, पुस्तक लिहित असतील, वहीमध्ये एखाद्या विषयावर एखाद्या कॉन्सेप्ट वरती नोट्स काढत असतील, ते काहीही करू द्या, त्यांना काहीही लिहू द्या, पण ते पेनाने लिहितात. मग ह्या वाक्यामध्ये हा जो अ पेन शब्द आहे किंवा पेन म्हणजे पेन, लेखणी, या पेनच्या अगोदर काय आहे? With. पण ही पेन कशी आहे हो? Is this living or non living thing? निर्जीव वस्तू आहे ना. मग मी काय म्हटलं, जेव्हा आपण एखादी कृती जेव्हा आपण एखादी कृती निर्जीव वस्तूच्या मदतीने करतो, तर त्या निर्जीव वस्तूच्या अगोदर, वाक्यामध्ये त्या निर्जीव वस्तूचा उल्लेख करण्याच्या अगोदर With वापरतात. मग पेन कशी आहे? निर्जीव आहे, पण तलवारीपेक्षा जास्त चालते हा, लक्षात घ्या. कुणीतरी म्हटलेलं आहे, a pen is a mightier than sword. A pen is a mightier than sword. म्हणजे तलवारीने आपण फक्त काही लोकांशी मुकाबला करू शकतो, पण पेनाने एकदा आपण लिहिलं तर ते हजारो वेगवेगळ्या माध्यमातून हजारो लोकांपर्यंत प्रसारित होत असतं. राईट? लक्षात घ्या. दुसरं एक वाक्य आहे, I think you are getting me to what I say. तुम्हाला समजत आहे मी काय सांगत आहे. दुसरं वाक्य बघा, she cuts she cuts she cuts onion. या ओनियनचे खरं प्रोनाऊन्सिएशन अनियन आहे, अनियन, अनियन हा. She cuts onion with a knife. Knife म्हणजे काय हो? सुरा, चाकू, राईट? नाईफ म्हणजे काय? सुरा, चाकू. लक्षात घ्या. She cuts onion with knife म्हणजे ती सुराने किंवा चाकूने कांदा कापते. आपण कांदा चिरतो, कापतो की नाही? मग या ठिकाणी नाईफ म्हणजे चाकू, सुरा किंवा चाकू, सुरी. ही वस्तू काय आहे? निर्जीव. मग नाईफ काय कृती करते? कांदा कापण्याची कृती करत आहे. म्हणून या नाईफच्या अगोदर काय आहे? With, म्हणजे With नाईफ, सुराच्या मदतीने, सुरीच्या मदतीने, राईट? चाकूच्या मदतीने, वरच्या वाक्यामध्ये पेनाच्या मदतीने. Are you getting? बघा, अजून With कुठं कुठं वापरतात म्हणजे आपल्या चुका होणार नाही आणि आपल्याला परीक्षेत पैकीच्या पैकी मार्क्स भेटतील. अजून With कुठं वापरतात लक्षात घ्या. हा जो With आहे ना, हा With च्या सोबत म्हणजे मी याच्या सोबत गेलो, मी त्याच्या सोबत गेलो, मी तिच्या सोबत आलो, त्यांनी माझ्या सोबत काम केले. म्हणजे एखादा व्यक्ती एखाद्या व्यक्ती सोबत जात असेल, एखादा व्यक्ती एखाद्या व्यक्ती सोबत येत असेल, तर अशा ज्या काही क्रिया आहेत, असे जे काही स्टेटमेंट्स आहेत, वाक्य आहेत, तर त्याच्यामध्ये सुद्धा With वापरला जातो. लक्षात घ्या. कसं वाक्य सांगतो मी तुम्हाला. He is, लक्षात घ्या, he is playing with, he is playing with a dog. आता ह्या वाक्याचा सरळ सरळ अर्थ काय आहे हो? तो कुत्र्यासोबत खेळत आहे. आता बरेच जण आपल्या घराचे रक्षण करण्यासाठी कुत्रे पाळतात, त्याला आपण पेट ॲनिमल म्हणतो, राईट? मग आपण घरातील सदस्यांवर जितकं प्रेम करतो तितकं त्या कुत्र्यावर करतो. त्याला चांगलं चांगलं खायला प्यायला त्याची काळजी घेतो, राईट? त्याला बरं वाटत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला घेतो, औषध गोळी करतो आपण, राईट? मग ते कुत्री आपल्याशी खेळतात, म्हणजे लाड करतात, प्रेमात येतात ते. मग तोच अर्थ या वाक्याचा, he is playing with a dog म्हणजे तो कुत्र्यासोबत खेळत आहे. मग हा कुत्रा या ठिकाणी व्यक्ती जरी नसला पण प्राणी आहे ना, सजीव आहे की नाही तो पण, राईट? तर he is playing with a dog. दुसरं वाक्य बघू आपण, तुमची कन्सेप्ट अजून क्लिअर होईल. She she dance, she dance with with her friends, right? She dance with her friends. तिने तिच्या मित्रांसोबत किंवा तिने तिच्या मैत्रिणींसोबत नृत्य केले. आता नृत्य केले का म्हटलं मी? This sentence is about simple past tense. म्हणजे आपण जेव्हा वाक्य लिहितो का, आपल्याला काळाचं पण भान असलं पाहिजे, टेन्स. जेव्हा मी ग्रामर सेक्शन्स इयत्ता पहिली तर नववी साठी स्पेशल, दहावी, अकरावी, बारावीसाठी बोर्डाच्या परीक्षेचं आणि स्पर्धा परीक्षेसाठी जे काही व्याकरण लागतं का, जे ग्रामर आवश्यक आहे का, ते सेक्शन जेव्हा मी एक्सप्लेन करणार, शिकवणार, त्याच्यामध्ये टेन्स विषयी मी सविस्तर बोलणार. या ठिकाणी फक्त प्रिपोजिशनच्या दृष्टीने With कुठं वापरतात ते मी सांगते तुम्हाला. She dance with her friends. ती तिच्या मित्रांसोबत नाचली, तिच्या मैत्रिणींसोबत नाचली. म्हणजे एक मैत्रीण इतर मित्रांसोबत किंवा एक मैत्रीण इतर मैत्रिणींसोबत, तेव्हा काय? With. Are you getting? वरच्या वाक्यामध्ये एक व्यक्ती कुत्र्यासोबत खेळत आहे, दुसऱ्या वाक्यामध्ये त्या मुलीने तिच्या मैत्रिणींसोबत किंवा मित्रांसोबत नृत्य केले. That's all. With सह, त्यांच्यासह नाचली, कुत्र्यासह खेळला किंवा कुत्र्यासोबत खेळला. दुसऱ्या वाक्यामध्ये मित्रांसोबत नाचली, मैत्रिणींसोबत नाचली. Are you getting? I think today you are enjoying my lecture, right? अजून With कुठं वापरतात ते सांगतो मी तुम्हाला. तुम्ही नोट्स काढा, व्हिडिओ पॉज करा, राईट? मी अतिशय सोप्या भाषेमध्ये आपल्याला एक्सप्लेन करत आहे. मी कोणत्याही प्रकारची, म्हणजे I am not using complicated language to teach to you to teach you. तुम्हाला शिकवण्यासाठी कोणत्याही प्रकारची गुंतागुंतीची भाषा मी वापरत नाही, राईट? अजून With कुठं वापरतात लक्षात घ्या. एखादा घटक असेल, घटक म्हणजे घटना म्हणू आपण, एखादा घटक असेल आणि त्या घटनेमुळे चांगला किंवा वाईट परिणाम होत असतो, लक्षात घ्या बरं का. एखादा घटक असेल, एखादा एखादी घटना असेल, एखादा प्रसंग असेल, त्या प्रसंगामुळे, त्या घटनेमुळे त्याचा चांगला आउटपुट आउटपुट निघतं, कधी कधी वाईट आउटपुट निघतं, राईट? एक तर चांगलं मिळेल, एक तर वाईट मिळेल. तर अशा वेळेला देखील तो सेन्स देण्यासाठी, तो अर्थ देण्यासाठी With वापरतात. वाक्यावरून तुम्हाला एक्सप्लेन करतो, डोंट वरी, लक्षात घ्या. He is he is trembling trembling with fear.
म्हणजे काय लक्षात घ्या. He is trembling with fear. मी काय म्हटलं, एखाद्या प्रसंगामुळे, एखाद्या घटनेमुळे त्याचा चांगला प्रभाव किंवा वाईट प्रभाव असू शकतो. तर या वाक्याचा सरळ सरळ अर्थ काय आहे? He is trembling with fear म्हणजे तो भीतीने व्याकुळ होत होता, भीतीने घाबरत होता, राईट? मग त्याला कशाची तरी भीती असेल, त्याचे रूपांतर कसं, त्याचं आउटपुट काय? भीती होती तर वाईटच आउटपुट येईल ना त्याच्यातून, आणि आनंद असेल तर चांगला आउटपुट येईल की नाही? अजून दुसरं वाक्य सांगतो तुम्हाला, लक्षात घ्या. Her eyes, her eyes are, are red with tears. Her eyes are red with tears म्हणजे ती इतकी रडते किंवा इतकी रडली, त्या रडण्याने तिचे डोळे लाल बुंद झाले. डोळे कसे झाले? लाल बुंद झाले डोळे. Her eyes are red with tears, right? ते अश्रूंमुळे, ती रडल्यामुळे डोळे लाल बुंद झाले. मग रडली नसती म्हणजे रडण्याचा प्रसंग नसता तर डोळे लाल झाले असते का? Are you getting? तर या अशा सेन्समध्ये सुद्धा, अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये सुद्धा, विधानांमध्ये सुद्धा With कोणत्या अर्थाने वापरतात, I explain you, मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या आजच्या व्हिडिओसाठी, हा व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो बरं का, कारण याच्यामध्ये मी किती प्रिपोजिशन्स घेणार आहे, चार. पण don't worry, I think you people are enjoying me, तुम्हाला मजा येत असेल. आता बघा, मी तुम्हाला विथचे जवळजवळ माझ्या परीने, माझ्या अभ्यासानुसार उपयोग सांगितलेले आहेत. आता दुसरं प्रिपोजिशन आहे बाय. बाय. आता बी वाय ई, बाय म्हणजे टाटा, तुम्ही जा, आम्ही पण जातो घरी, तेव्हा बाय. हा, आणि हा जो बाय आहे का, बी वाय बाय, या बायचा अर्थ होतो जवळ. या बायचा अर्थ काय होतो? जवळ. किंवा दुसरा अर्थ होतो त्याचा ने. ने, ने हा प्रत्यय आहे हा. आणि त्याच्यानंतर वाजता. वाजता म्हणजे काय? वेळ. हा, वेळेशी संबंधित.
समजत का? आता बाय केव्हा वापरतात लक्षात घ्या. बायचे दोन चार अर्थांनी वापरला जातो हा बाय, जवळ, ने, वाजता. मग नेमकं वेळ दाखवायची असेल तेव्हा बाय केव्हा वापरतात, ने या अर्थाने बाय केव्हा वापरतात किंवा जवळ या अर्थाने बाय केव्हा वापरतात, आपण एक एक नियम समजून घेऊ. आणि माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, लक्षात घ्या. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये नेहमी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्याला ऐकता येतं का त्याला बोलता येतं, आणि ज्याला बोलता येतं का त्याला लिहिता येतं, आणि ज्याला लिहिता येतं का त्याला वाचता येतं. म्हणजे तुम्ही भाषेचे चारही कौशल्यांपैकी सर्व कौशल्यांचे किंवा एक दोन कौशल्यांचा विचार केला तर त्यांच्यामध्ये कनेक्टिव्हिटी बघा, लक्षात घ्या. L S R W, listening, speaking, reading आणि रायटिंग. समजतंय ना? मग हे फक्त शिकू नका, याची फक्त नोट्स काढू नका. येते का लक्षात? काय करा, प्रत्यक्षात या शब्दांचा उपयोग आपल्या स्पोकन मध्ये करा, आपल्या रायटिंग मध्ये करा, आपल्या रीडिंग मध्ये करा. म्हणजे you can clear your core concept. पायाभूत ज्या संकल्पना आहेत इंग्रजीच्या त्या तुमच्या स्पष्ट होतील. राईट? मी माझी वहीच बनवून ठेवलेली आहे. अजून भरपूर शिकायचे आपल्याला, तुम्हाला भरपूर माहिती द्यायची मला, तुम्हाला भरपूर ज्ञान द्यायचे मला, आणि तुमच्या जवळ पण जे काही चांगलं चांगलं असेल तर you can share with me, है ना? राईट? बघा आता बाय कुठं वापरतात, तर बायचा अर्थ जवळ या अर्थाने वापरतात, जवळ, जवळ. आता वाक्य कसं येईल बघा, सीट By me, म्हणजे कोणीतरी मला सांगताय किंवा कोणीतरी मला सांगत आहे, सीट By मी, माझ्याजवळ बस, किंवा माझ्या बाजूला बसा, किंवा इथं बसा, माझ्या बाजूला, माझ्या शेजारी बसा. तेव्हा जवळ या अर्थाने सीट By मी अशा पद्धतीने बायचा उपयोग केला जातो. त्याच्यानंतर बघा वेळ, वेळ, हा वेळेसाठी बायचा उपयोग कसा होतो बघा. Can you, can you come by four o'clock, प्रश्नचिन्ह, कारण हा प्रश्न आहे. मग हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? हे वाक्य व्हर्बल टाईपचे आहे. हा, जेव्हा मी तुम्हाला टाइप्स ऑफ सेंटेन्स शिकवेल तेव्हा सांगेल. Can you come by four o'clock, म्हणजे कुणीतरी मला प्रश्न केला की तुम्ही चार वाजेपर्यंत येऊ शकतात का? म्हणजे मी काय म्हणतोय की हा बाय जवळ, आपल्या जवळ ते दर्शवतो. वाजता म्हणजे वेळ, वाजणे म्हणजे काय? वेळ. मग can you come by four o'clock, तुम्ही चार वाजेपर्यंत येऊ शकतात का? राईट. त्याच्यानंतर पुढचं वाक्य बघा की एखादं पॅसिव्ह व्हॉइसचं वाक्य असेल, लक्षात घ्या बरं का. आता पॅसिव्ह व्हॉइस म्हणजे काय? इंग्रजीमध्ये दोन प्रकारचे व्हॉइस असतात. एक ऍक्टिव्ह व्हॉइस, त्याला कर्तरी प्रयोग म्हणतात, आणि दुसरा म्हणजे हा पॅसिव्ह व्हॉइस. मग जेव्हा ऍक्टिव्ह व्हॉइस वाक्याचं, लक्षात घ्या बरं का मी काय म्हणते, जेव्हा ऍक्टिव्ह व्हॉइस वाक्याचं आपण पॅसिव्ह व्हॉइस वाक्य करतो तर पॅसिव्ह व्हॉइसच्या वाक्यामध्ये बाय येतो, ऑटोमॅटिकली येतो. कसं बघा, आता हे वाक्य I write a letter, मी पत्र लिहितो. मग तुम्ही म्हणणार ह्या वाक्यामध्ये बाय कुठं आहे? हे ऍक्टिव्ह व्हॉइसचे वाक्य, पण ह्या वाक्याचं जेव्हा तुम्ही पॅसिव्ह व्हॉइस करणार तर ते पॅसिव्ह व्हॉइस वाक्यामध्ये नियमानुसार बाय येतो. कसा येतो बघा, I write a letter. मग या वाक्यामध्ये आय हा सब्जेक्ट आहे, राईट हे मुख्य क्रियापद आहे आणि अ लेटर हे कर्म आहे. मग पॅसिव्ह व्हॉइस करताना अगोदर कर्म लिहितात, मग इथं लिहा अ लेटर. लक्षात घ्या, काय लिहा? अ लेटर लिहिलं. आता राईट हे वर्तमान काळातलं क्रियापद असल्यामुळे इथं इज लिहा, इज लिहिला. राईट तिसरं रूप लिहा रिटन, काय लिहा? रिटन. आणि या रिटन नंतर काय लिहा? बाय. आणि बाय लिहिल्यानंतर आय ची द्वितीया करा मी. म्हणजे I write letter या वाक्याचे पॅसिव्ह व्हॉइस येईल a letter is written by me. येते लक्षात? तुम्हाला मी व्हॉइस जेव्हा शिकवेन ना तेव्हा अजून डिटेल मध्ये सांगणार. हा, तर आता बाय कुठं वापरतात हे आपण बघत आहोत. पुन्हा बाय कुठं वापरतात ते सांगतो मी तुम्हाला, लक्षात घ्या. राईट, म्हणजे तुमची कॉन्सेप्ट क्लिअर होईल, तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. इकडे लक्ष द्या. बघा अजून बाय कुठं वापरतात. अं, जर समजा आपल्याला विचारायचं असेल की बाबा तुझ्या घड्याळात काय वेळ झाला, किती वाजले, किती वाजले, तर आपण असं विचारू शकतो, what is time by your watch. What is time by your watch हा प्रश्न असल्यामुळे क्वेश्चन मार्क. म्हणजे याचा अर्थ काय झाला, तुझ्या घड्याळात किती वाजले, what is time by your watch. मग याच्या पुढे समजा आपण कुठे स्टेशनवरती आहोत, रस्त्यावर आहोत, रेल्वे स्टेशनवरती आहोत, एरोप्लेन एरोप्लेनने प्रवास करायचा आहे त्या ठिकाणी आहोत, तर तिथे विचारू शकतो आपण कुणाला पण englishमध्ये, what is time by your watch. हजारो लोक तुमच्याकडे बघतील की काय विचारलं बाबा यांनी englishमध्ये, है ना. असं नवनवीन वाक्य शिकत चला. त्याच्यानंतर बघा, प्रवास संदर्भात आपल्याला जर प्रवास करायचा असेल ट्रेनने, बसने, एरोप्लेनने, काय म्हटलं मी, ट्रेनने, बसने, एरोप्लेनने जर आपल्याला प्रवास करायचा असेल तर आपण जर एरोप्लेनने जात असू तेव्हा सुद्धा बाय वापरू शकतो. आपण बसने जात असू तेव्हा सुद्धा बाय वापरतात. आपण जेव्हा ट्रेनने जात असू तेव्हा सुद्धा बाय वापरतात. कसं बघा, रमेश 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 लक्षात घ्या बरं का, Ramesh went went by bus. Ramesh went by bus. Ramesh बसने गेला, म्हणजे तो आला होता पण बसने गेला. मग जेव्हा एखाद्या वाहनाने जातो माणूस, एखाद्या वाहनाने प्रवास करतो, आर गेटिंग, स्पेशली बस असेल, ट्रेन असेल, एरोप्लेन असेल, तेव्हा काय वापरतात? By. Ramesh went by bus. तुम्हाला विचारलं तो कशाने गेला हो? Ramesh went by car, Ramesh went by aeroplane, Ramesh went by train, असं सांगा. राईट? बघा त्याच्यानंतर अजून एक वाक्य घेऊ. She has come, दुसरं वाक्य, she has come by train. ती आली आहे, ती पोचली हो घरी, ती आली आहे, पण ती कशाने आली? She has come by train. ती ट्रेनने आली आहे. आपण म्हणू ना काय बाई कशाने आली? ट्रेनने आली, बसने आली, काही एरोप्लेनने आली, असं विचारतो ना आपण. मग ती she has come by train, ती रेल्वेने आली. तर मला अपेक्षित आहे तुम्हाला With आणि बायचा उपयोग समजला असेल. आता मी तुम्हाला to आणि towards लक्षात घ्या, to आणि towards यांचे उपयोग सांगतो. मला असं वाटतं की तुम्ही जर हे माझं लेक्चर, माझा आजचा हा पाठ लेसन म्हणून जर तुम्ही व्यवस्थित ऐकला, समजून घेतला ना, मला नाही वाटत तुमची With आणि by मध्ये गडबड होईल, जसं इन आणि इंटू मध्ये होणार नाही. राईट? बघा आता मी तुम्हाला to समजवतो बरं का, to आणि towards. आता लक्षात घ्या, हा जो to आहे, to, हा to केव्हा वापरतात समजून घ्या. हा to काय करतो? दिशा दाखवतो. काय दाखवतो? दिशा. या दिशेला आपण english direction म्हणतो, कोणी डिरेक्शन म्हणतो, कोणी डायरेक्शन म्हणतो. इंग्रजी भाषेचा इतिहास खूप गुंतागुंतीचा आहे, है ना. लोकांना ज्या पुस्तकातून जसं माहिती झालं, त्यांना जसं शिकवलं गेलं असेल किंवा त्यांनी जशी प्रॅक्टिस केली असेल, सराव केला असेल, अभ्यास केला असेल, त्यानुसार they are making pronunciation.
आता बरेच लोक प्रोनाऊन्सिएशन म्हणतात, प्रोनाऊन्सिएशन नाही, ते प्रनाऊन्सिएशन आहे. म्हणजे we are follower follower of Britishers. आपण ब्रिटिश english यूज करतो आणि जे अमेरिकेमध्ये काम करतात का ते अमेरिकन english वापरतात. मग मी एक दोन व्हिडिओ असे पण बनवणार आहे की ब्रिटिश english काय आहे आणि अमेरिकन english काय आहे. Wait for my next video. तर आता To कुठं वापरतात? दिशा दाखवण्यासाठी. मग वाक्य घेऊ आपण याची. बघा, she went to she went to Mumbai. ती मुंबईला गेली. ती मुंबईला गेली. मुंबईला गेली म्हणजे मुंबईच्या दिशेने गेली, म्हणजे ती मुंबईलाच जाणार. ती मुंबईला गेली म्हणजे ती कुठे जाणार? मुंबईलाच जाणार ती. येते का लक्षात? ती नगर जाणार नाही, ती छत्रपती संभाजीनगर जाणार नाही. येते लक्षात? मध्ये जे काही स्टेशन लागतील ते तिथं जाणार नाही. ती डायरेक्ट गेली कुठं? मुंबईला. म्हणजे मुंबईकडे जाणे ही एक दिशा आहे, म्हणजे ती मुंबईच्या दिशेने ती निघाली. She went to Mumbai. ती मुंबईला गेली किंवा मुंबईकडे गेली. राईट. दुसरं एक वाक्य, He goes to school. He goes to school. लक्षात घ्या, He goes to school. तो शाळेत जातो किंवा शाळेकडे जातो, म्हणजे शाळेकडे जाण्याची काय त्याची दिशा आहे. मग शाळेकडे जात असताना तो इकडे पण वळणार नाही, इकडे पण वळणार नाही, त्याचे लक्ष निश्चित आहे, त्याला जायचे कुठे? शाळेत. म्हणून He goes to school. Right. त्याच्यानंतर बघा, हा towards कुठं वापरतात? Towards, right. आता जवळजवळ to आणि towards एकाच अर्थाने वापरतात, पण काही one percent different uses are there. काही ठराविक उपयोग आहेत, काही फरक आहेत, ते समजून घ्या, है ना, लक्षात घ्या. आता towards म्हणजे काय? च्या दिशेने. Towards म्हणजे काय? च्या दिशेने. च्या दिशेने, वरती दिशा, खाली च्या दिशेने. बघा पहिलं वाक्य बघा, He went towards the house. He went towards the house. Right. He went towards the house. तो घराकडेच निघाला, म्हणजे त्याला घराकडेच जायचं आहे, घराच्या दिशेने निघाला तो, त्या दिशेने. हा. आणि दुसरं वाक्य आहे, They are going towards their office. ते त्यांच्या कार्यालयाकडे जात आहेत म्हणजे कार्यालयात पोहोचणे हे त्यांचं टार्गेट आहे, मिशन आहे. पुन्हा ते वाक्य वाचतो मी, ते फळ्यावर लिहित नाही, इथं लिहिल्यानंतर यदा कदाचित तुम्हाला दिसणार नाही. They are going to sorry they are going, व्यवस्थित आहे का? They are going towards their office. ते त्यांच्या कार्यालयाकडे जात आहेत. प्रेझेंट कंटिन्युअसचे वाक्य आहे. तर to आणि towards जवळजवळ दोघांमध्ये साम्य आहे. तर by तुम्हाला समजलं असेल, to तुम्हाला असेल, towards देखील समजेल. तर आजचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तुम्ही पण शिकवा, शिका, मला पण शिकवा, मला पण शिकू द्या आणि एकमेकांना आपण सर्वजण मदत करूया. Thank you very much. धन्यवाद.